चालू करा. ह्या साईडला ये लगेच.
जरा टाका तो बरं इथं. इथे इथे.
जी नवीन तंत्रज्ञान आलं आहे ड्रोन, म्हणजे औषध फवारणीचं जे ड्रोन आहे, या ड्रोन श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून हे ड्रोन सुरू आहे. ड्रोगो कंपनीच्या माध्यमातून हे कशा पद्धतीनं ऑपरेटिंग केलं आहे, थेट आपण ऑपरेटरशी चर्चा करूया. हाँ जी, अ, बताइए इसके बारे में, जो पार्ट्स के बारे में जानकारी दीजिए.
ये पार्ट हमारा ये प्रोपेलर है, माउंट है, टैंक है. जो हमारा मेन कारण है वो हमारा किसान को, जैसे किसान हाइट लेवल की है फसल, हाइट लेवल, अब इसमें किसान वर्क नहीं कर सकता है.
अच्छा.
इसलिए हम लोग ने इसको टेक नई टेक्नोलॉजी का ड्रोन निकाला है. ये इसको हेक्साकॉप्टर बोलते हैं और ये सिक्स मोटर में वर्किंग करता है. और जैसे कि किसान के ऊपर थोड़ा बहुत दवा भी पड़ सकती है, इससे कोई इफेक्ट नहीं पड़ता है. और
हे जे ड्रोन आहे, हे ड्रोन जो मुलगा ऑपरेट करतोय आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांची औषध फवारण्याची जी पद्धत आहे थोडीशी बदलते नवीन बदलाच्या काळानुसार, यानी कि जो नया टेक्नोलॉजी है, इस टेक्नोलॉजी के बारे में आप क्या बताना चाहते हो?
नमस्ते सर, मेरा नाम अनुराग मौर्य है.
नमस्ते.
मैं मेरी कंपनी सर हैदराबाद में है, तो हैदराबाद से हम लोग आए सर स- पलटन में, पलटन कारखाना में. और हमारे पास है दस दस ड्रोन है हमारे पास. और ये वर्क करता है ऑटोनोमस में, वो ऑटोनोमस में और मैनुअल में भी चलता है. जो है एक एकड़ की मैपिंग लेते हैं हम लोग और ऑटोनोमस में एक एकड़ ये दस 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 लीटर पा, पानी एक एकड़ में डालता है. और ये हमको टाइम लेता है छः से पाँच से छः मिनट लेता है ये. और हमारे जो क्या.
हे ड्रोन कोणत्या कारखान्याच्या माध्यमातून आहे आणि शेतकऱ्यांना तुम्ही कशा पद्धतीने या ड्रोन ड्रोनची जी किंमत आहे ती कशी देत आहे?
हे ड्रोन श्रीराम जवाहर सहकारी कारखाना फलटण यांच्यातर्फे आपण तालुक्यात दहा ड्रोन मागवले आहेत आणि शेतकऱ्यांना एकदम कमी नाममात्र किमतीत अ, पाचशे दहा रुपयेमध्ये एक एकर, त्यात एक नॅनो युरिया आणि पाचशे दहा रुपयामध्ये आपण नॅनो युरियाचं अ, आपण एक डी ए पी आणि ते पर्सनली देतो आहे पैसे. पण पाचशे दहा रुपयामध्ये आपण नॅनो युरिया नॅनो युरिया आणि ड्रोनची पर एकरमध्ये फवारणी करतो आहे एकदम कमी आहे. आणि त्याचे पैसे ऊस बिलातून शेतकऱ्यांच्या ऊस कट होणार आहे. त्यामुळे रोखेत शेतकऱ्यांना एक उधारीव कारखान्याने एक एक योजना काढली आणि त्याला भरपूर प्रतिसाद आहे. आपल्या गावात आसूमध्ये साधारण एक शंभर ते दीडशे एकर आत्तापर्यंत नोंद झालेली आहे. अजून साधारण दोन शंभर ते दीडशे एकर नोंद होईल. जसे जसे टप्पे, आज पहिला दिवस आहे आसोमध्ये, अजून जसे जसे आपण माहिती होईल लोकांना तसे तसे टप्प्यात टप्प्याने जसे आपण तिथं आलो की शेजारी फवारणी करणारच आहे. आणि ह्याची प प्रचंड मागणी आपण मागच्या पाच सहा दिवसापूर्वी डेमो प्लॉट इथं आसोमध्ये राजन भाऊ फराटे यांच्या प्लॉटवरती डेमो प्लॉट घेतला, लोकांनी पुस्फूर्त प्रतिसाद दिला आहे त्या त्यासाठी. आणि
Phaltan तालुका म्हटलं की समोर उभा राहतो एक बागायती पट्टा आणि याच बागायती पट्ट्यातील महत्त्वाचं असणारं ऊस हे पीक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत असताना फलटण तालुक्यातील महत्त्वाचा कारखाना म्हणून श्रीराम सहकारी साखर कारखाना पाहिलं जातं. आपल्याशी थेट जोडलेले आहेत शेतकी विभागातील अधिकारी आहेत, थेट आपण त्यांच्याकडून माहिती जाणून. साहेब नमस्ते. किती क्षेत्र आहे आणि किती क्षेत्रावरती तुम्ही हे जे नवीन अत्याधुनिक तंत्र आहे याचा वापर करणार आहात?
आपल्याला श्रीराम सहकारी साखर कारखाना फलटण यांच्याकडे दहा ड्रोन आता उपलब्ध आहेत तालुक्यात आणि साधारण आपल्याकडे आठ ते नऊ हजार हेक्टर नोंद आहे श्रीराम सहकार कारखान्याकडे आणि पंधरा हजार एकरवर मारण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. आत्तापर्यंत एक हजार ते पंधराशे एकर पूर्ण झाले, अजून आम्हाला बारा तेरा हजार साडेतेरा हजार एकर बाकी आहे अजून. त्यासाठी आम्हाला एक दोन महिने पूर्ण कालावधी लागणार आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर पण एंडपर्यंत पंधरा हजार एकर क्षेत्र आम्ही पूर्ण करणार आहोत कारखान्यातर्फे श्रीराम.
विशाल सदाशिव झांबरे.
सेन्सरमुळे ऑटोमॅटिक वर जातं, तार झाड असल्यावर
नाही, ही वाली वेगळा आहे, ती चांगला होता. त्याची टेक्नॉलॉजी वेगळी ती
कोणती एकच आहे भाऊजी होता का?
उलट बारीक वाटते त्याला. मी उचलला होता त्या
नाही नाही.
नाही, भारी चालवतंय की.
ऊस ऊस आणलं लावलेला तो फोटो ते दाखवायला पाहिजे.
असंच चाललं पाहिजे लय वर. असं चाललं वर वर तर परत करू जिथपर्यंत तिथपर्यंत निम्म्यापर्यंत.
हा, ते कर ना त्याला ते मध्ये फरक पडतो हा, औषधामध्ये.